रोज सकाळी उठल्यानंतर तीच कामं, तेच रुटीन. आता या रुटीनमध्ये काही कामं कमी झालेली असतात आणि काही कामं ही आपल्या मनाप्रमाणे आपण एक्स्ट्रा ॲड करतो. पण कमी झालेली कामं असू देत किंवा वाढलेली कामं असू देत, ती जर आपण आपल्या मनाप्रमाणे केली ना की मग त्याचं तेवढं प्रेशर वाटत नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मी सुद्धा मस्त आहे आणि आज गुरुवारचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. गुरुवार म्हटलं ना की एक नवीन उत्साह असतो, बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात आणि तेव्हा मन अगदी प्रसन्न असतं. तशी तर गुरुवारची वेगळी पूजा नाही, पण थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न करते. स्वयंपाकात काहीच वेगळं नसतं किंवा असा स्पेशल नैवेद्यसुद्धा नसतो, पण गुरुवार म्हटलं की थोडंसं काहीतरी एक असतं जे आपल्या मनात असतं. तर आज काय झालं ना, मला पूजा करायच्या आधी सगळ्यात आधी नाश्ता करावा लागला. म्हणजे मी नाश्ता करणार नाही आहे, पण अश्विनला जायचं आहे ऑफिसला आणि रियांशनी मारली आहे आज सुट्टी, कारण कालच त्याची एक्झाम संपली आणि मी मध्ये त्याला कधीतरी बोललेले, कारण त्याला सकाळी उठायला ना कंटाळा येत होता. तर मी सहजच बोलून गेले की आता एक्झाम होऊ देत आणि एक्झाम झाल्यानंतर मग तू एक दिवस सुट्टी घेशील. आणि आपण असं काही बोललो की मुलांच्या खूप लक्षात राहतं, मग त्यांना काही द्यायचं असू देत, कुठलं प्रॉमिस असू देत, हे त्यांच्या लक्षात राहतं. तर त्याच्या ती गोष्ट लक्षात होती आणि म्हणून त्याचीसुद्धा सुट्टी आहे आज. अश्विनला आज खूप लवकर जायचं होतं, तर ते गेले आणि त्यानंतर मग मी माझ्या कामांची सुरुवात केली. आता सॅटर्डेलाच ही बाल्कनी स्वच्छ अशी घासून घेतली होती, पण परत ही झाडं असली त्याला आपण पाणी घालतो, कितीही म्हटलं तरी खाली ही माती पडतेच आणि तिथे ना एक वाईट थर जमा होतो, तर तसाच झाला होता. तर परत एकदा छान अशी मस्त मी बाल्कनी पुसून घेतली आणि काल फुलं आणायची राहून गेली आणि आत्ता अश्विन गेलेत ऑफिसला, तर गाडी माझ्याकडे नाही आहे आणि पायी जायची माझी इच्छा नाही आहे, म्हणून सोसायटीच्या गार्डनमध्येच आले. तर झाडं सगळी हिरवीगार दिसत होती, कशालाच फूल नव्हतं. पण ज्या 5 झाडांच्या डहाळ्या लागतात किंवा पानं लागतात त्या घेण्यासाठी मला खाली यायचंच होतं. तर जेवढी फुलं भेटली तेवढी मी घेऊन आले. इतकी सारी झाडं आहेत गार्डनमध्ये, पण फुलं पाहिजे तेवढी मिळाली नाही. असो, आता रियांश घरी होता तर त्याच्या काही ना काही ॲक्टिव्हिटी चालू असतील, तर त्याचे आर्ट अँड क्राफ्ट चालू असतात. व्हिडिओ बघून एक एक गोष्टी तो बनवत असतो. आणि आता अशी नखं बनवली आणि त्यापासून बऱ्याचशा गोष्टी, तलवार आणि काय काय तो बनवेल आणि असं क्रिएटिव्ह वर्क त्याचं चालू असतं आणि त्याचं बनतंही खूप छान. असो, आता तो तर त्याची कामं करत राहील आरामात आणि त्याला आज अभ्याससुद्धा काहीच नाही आहे, कारण 1-2 दिवस त्याची सुट्टी आहे. तसंही आता सॅटर्डे संडे येणार आहे. मग म्हटलं की घे आता निवांत सुट्टी आणि मी माझ्या कामांना लागले. तर आता गुरुवार आहे, तर परत बाहेरचं झाडून पुसून रांगोळी वगैरे काढून घेते आणि त्यानंतर पूजेची तयारी. तर आमच्याकडे काय होतं ना, 5 झाडांच्या डहाळ्या लागतात, अशा छोटे छोटे पानं जरी असली तरी चालतं आणि यावरच पूजा केली नारळ ठेवून तांब्यावर तरी चालतं, पण आपली पूजा अजून सुंदर दिसावी, छान अशी अट्रॅक्टिव्ह दिसावी आणि प्रसन्न वाटावं म्हणून हा सगळा साज आणि ही सगळी तयारी. तर किती सुंदर सुंदर मुकुट आणि साज देवीचा विकत मिळतो. तर यावेळीसुद्धा मी विकत काहीच आणलं नाही. माझ्याकडे 2 चुनरी होत्या, तर एका चुनरीचं मी मस्त असं तयार केलं आणि दुसरी चुनरी डोक्यावर ठेवली. खूप सुंदर रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूप छान वाटत होतं. आणि साधीच पूजा करते, फार काही असं डेकोरेशन वगैरे करत नाही, पण एवढंच केल्याने ते देवीचं रूप ते इतकं छान वाटतं ना, असं वाटतं बघत राहावं. आणि आता मार्केटमध्ये सगळीकडे म्हणजे तुम्ही बुधवारी किंवा शुक्रवारी असं या दिवसांमध्ये जाऊन बघितलं ना, तर देवीचे मुकुट इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे आहे. मला सगळ्यात जास्त आवडलेलं ते म्हणजे तुळजाभवानीचं. ते मी कधीतरी नक्की घेऊन येईल, माझ्या मनात आहे ते, आणि नक्की इतकं सुंदर आणि इतकं अट्रॅक्टिव्ह दिसतं. असो, छान मस्त पूजा झाली माझी, त्यानंतर आरती झाली आणि आता पूर्ण घरात आणि उंबरठ्याची पूजा करून मी तिथे छान हळदी कुंकू आणि धूप दीप वगैरे दाखवते. आणि असं काही स्पेशल असलं त्यावेळी थोडासा वेळ लागतो, कारण पूजा आपल्याला वाटते की खूप सोपी आहे, लवकर मांडता येईल, पण त्या आधीची तयारी, त्यानंतरची तयारी ह्या गोष्टींसाठी खूप वेळ लागतो. आणि तसंच झालं, तुम्ही बघू शकता घड्याळीत किती वाजलेत. खूप लवकर मी तयारी चालू केली होती आणि त्यासाठीच ना पूर्वतयारी असेल तर आपली कामं पुढची पटापट होतात. पण आता फुलं नाही आहेत, ती आणायला जाणं किंवा बाहेर जाणं, त्यामुळे तर अजूनच उशीर झाला असता. तर आपण उशीर जरी झाला असला आणि आपण सगळं मनापासून केलं, कारण आपल्याला माहिती आहे की हे सगळं आपण करतोच आणि आपल्याला करायचं आहे, त्याच गोष्टी सगळ्या मनापासून केल्या तर त्या गोष्टींचा ना त्रास होत नाही किंवा खूप जास्त बर्डन आल्यासारखं वाटत नाही. अगदी स्मूथली सगळ्या गोष्टी होतात आपल्या मनाप्रमाणे आणि आपल्या वेळेप्रमाणे. कधीकधी सकाळच्या कामांना उशीर झाला तर खूप चिडचिड होते आणि नंतरची कामं एकतर पटापट आणि घाईघाईने होतात, किंवा मग त्यातली आपण एकतर कामं कमी करतो किंवा जी कामं करायची आहे ती कशी तरी करून मोकळं होतो. पण आज काय झालं, चिडचिड तर झालेलीच नाही आहे, पण त्यातही माझं अजूनही कामसुद्धा कमी झालं. सकाळी जशा माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी डाळ आणि तांदूळ भिजत टाकते आणि त्यानंतर मग आंघोळीला जाते, तर तसंच मी आज केलं. पण नंतर लक्षात आलं की आज अश्विनला ऑफिसमध्ये लंच पार्टी आहे, तर डाळ भात भिजत टाकलेलाच होता, तर आज डाळ भातच बनला. डाळ जरा वेगळ्या पद्धतीने तडका देणार आहे, म्हणजे थोडीशी टेस्टी लागेल आणि कामही कमी होईल. तसंही आम्ही दोघं असलो तर आमचं काही ना काही असं ॲडजस्टमेंट चालू असतं. एक काम थोडंसं कमी होतं, बाकी जेवणाचं काय आपण रोज तेच जेवतोच की सगळं बनवून. तर डाळ भात अगदीच साधा वाटायला नको, रियांशही किरकिर करायला नको, म्हणून मी त्यासोबत ना मस्त असा गाजराचा हलवा बनवला. आणि हा पहिला हलवा आहे म्हणजे या हिवाळ्यातला. तसं गाजराचा हलवा मी जास्त बनवणारही नाही आहे, कारण साखरेशिवाय गाजराचा हलवा बनत नाही आणि साखर खरंच खूप कमी करायची आहे मला, म्हणजे इव्हन नाहीच करायची आहे. पण तरी म्हटलं की आज जेवण थोडंसं चविष्ट लागावं, जेवणाची चव आहे ती थोडीशी दुप्पट व्हावी. डाळ भाताने अगदीच काय म्हणतात त्याला, जेवलो की नाही जेवलं असं वाटायला नको, म्हणून मस्त असा गाजराचा हलवा बनवला. खूप टेस्टी झाला होता. मग आम्ही दोघांनी मस्त गप्पा गोष्टी करून जेवत होतो, पण आमच्या गप्पा गोष्टींमध्ये ते कधी छोटंसं भांडणात रूपांतर झालं ना हे आमच्या दोघांनाही कळलं नाही आणि लगेचच जेवता जेवताच रियांशचं आणि माझं आमच्या दोघांचं भांडणही झालं. त्यानंतर त्याचं रुसून बसणं, जेवायला नाही म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी. पण जेवताना ना खरं तर छोटंसं काय कुठलंच भांडण होऊ नये असं मला वाटतं. जे जेवणाची मजा असते तीसुद्धा निघून जाते. पण पटकन आम्ही भांडण मिटवलं आणि परत खेळायला लागलो. की बघा एक दुसरं आर्ट अँड क्राफ्ट काय एरोप्लेन काय बनवलं ते त्याला माहिती. तर ते असं टर्न केल्यानंतर त्याच्याकडेच येत होतं. छान बनतं त्याच्याकडून जे काय बनवायचं असेल आर्ट, त्या बाबतीत तो माझ्यावर गेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता परत संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळीसुद्धा दिवाबत्ती करायची आहे. आज पूर्ण दिवसभर मी ड्रेस घातलेला नाही आणि जसं मी बोलले की आता दुपारची वेळ असते थोडंसं झोपण्याची, आराम करायची आणि हे सगळं ड्रेस वगैरे. आणि तो येल्लो ड्रेस ना त्यावर जरा जरी डाग लागला की अगदी दिसून येतो आणि माझा खूप आवडीचा ड्रेस आहे म्हणून त्याला काही डाग लागू नये, काहीच होऊ नये म्हणून तो पूजा आणि सगळं जेवण झाल्यानंतर मी लगेचच काढून ठेवला. सकाळच्या वेळी आरतीसाठी अश्विन घरी नव्हते, मग आता परत संध्याकाळच्या वेळी परत दिवाबत्ती करताना सगळ्या घरात परत धूप दीप अगरबत्ती हे सगळं लावलं आणि छान वाटतं संध्याकाळचं वातावरण, प्रसन्न झाल्यासारखं वाटतं थोडं. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि यावेळी माझी स्वयंपाकाची सुरुवात होऊन जाते. आम्हाला लवकरच जेवायची सवय आहे, पण आज ना मला पास्ता खायची खूप इच्छा होत होती. होते कधी कधी इच्छा, आणि जरी घरातल्या कोणाला खायचं नसेल ना तरी स्वतःला इच्छा होते तर करायचं की स्वतःच्या आवडीप्रमाणे एखाद्या वेळी स्वतःसाठी करायचं आणि इतरांना नाही खायचं असेल तर त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करायचं. जेव्हा आपण स्वतःसाठी काही करून खातो ना तीही मजा वेगळीच असते. नाहीतर आपलं काय होतं की तू काय खाणार आहे, तुम्ही काय खाणार आहे, ह्या सगळ्यातच आपण आपल्याला काय खायचं हे विसरून जातो आणि मग त्यांच्यासाठीच बनलेलं आपण खातो किंवा उरलं सुरलं ह्या गोष्टी आपल्या वाट्याला येतात. पण तसं प्रत्येक वेळीच नाही करायचं, आपण ह्या गोष्टी मॅक्सिमम टाईम करतो.
पण कधीतरी आपल्या आवडीचं आपल्या मनाप्रमाणे करून बघा, त्याची टेस्ट, तो जो पदार्थ असतो ती टेस्ट आणि आपण स्वतःसाठी बनवलं या दोन्ही गोष्टी मिक्स होतात ना, तेव्हा त्याची टेस्ट आणखी जास्त वाढते. तर पास्ता बॉईल होत होता तोपर्यंत मी जी थोडे दिवे आहेत ते स्वच्छ करून घेतले आणि जे डायनिंगवर ते छोटीशी कळशी ठेवते तांब्याची तीसुद्धा मस्त पितांबरीने घासून घेतली. आता परत त्यात पाणी भरून ठेवते, म्हणजे प्रत्येक 5 ते 6 दिवसांनी मला त्याला स्वच्छ करावं लागतं, तोपर्यंत ती छान तशीच राहते. तर चला आता पास्त्याची तयारी करते आणि पास्ता बनवायला फार असा वेळ लागत नाही. बरेचदा मी रियांशच्या टिफिनमध्ये सुद्धा देते जेव्हा त्याला खायचा असेल. बघा 7 वाजता चालू केलेलं मी पास्ता बनवायला, 7:15 7:20 झाले, पास्ता बनलेला आहे. सगळं घर व्यवस्थित मस्त सेट दिसतंय. आणि संध्याकाळी ना मला तुम्हाला होम टूर द्यायचा आहे, पण काय होतं ना खूप गोष्टी ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. पण होम टूर जरी दिला ना तरी मी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी देईल, कारण संध्याकाळचं घर ना थोडे वॉर्म लाईट लागतात, थोडे प्रोफाईल लाईट लागतात, इतकं सुंदर वॉर्म फिलिंग देतं, तेव्हा खूप छान वाटतं अजून घर. तर नक्कीच लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. किचन मी माझं थोडंसं सेट करते आणि किचनचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच शेअर करते. तर चला आता पास्ता खाते आणि थोडंसं माझं जे बुक आहे जे मी आता वाचतीये त्याचे फक्त 2 ते 3 पानं राहिलेत, ते सुद्धा मी फिनिश करून टाकते. आता दुसरं बुक मागवते. बुक वाचायची एकदा सवय लागली ना की त्याची चटक लागते आणि नवीन कोणतं बुक चांगलं आहे हे सुद्धा आपण शोधायला लागतो. तुम्हाला जर माहिती असेल कुठलं एखादं मोटिवेशनल बुक तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की बघेल, त्याबद्दल वाचेलसुद्धा. आणि सॅटर्डे संडे व्हिडिओ येणार नाही आहे, मी थोडीशी बिझी आहे. पण आता काही दिवसांपासून ना माझ्या बाबतीत म्हणजे माझं वय किती, मी कुठे राहते, मी कुठची आहे, तर हे सगळे प्रश्न विचारले जातात. तर आता 2 दिवस व्हिडिओ येणार नाही आहे. मी एक कम्युनिटी पोस्ट टाकते, त्याखाली तुम्ही मला जे प्रश्न विचारायचे आहेत ते तुम्ही विचारू शकता. असं प्रत्येकीला सेपरेट उत्तर तर मी देतेच, पण परत परत तेच प्रश्न रिपीट होतात, म्हणून म्हटलं एक प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ बनवूया, म्हणजे सगळ्यांना कळेल थोडीफार इन्फॉर्मेशन माझ्याबद्दल आणि कळायलासुद्धा पाहिजे. तुम्ही इतके रेग्युलर माझे व्हिडिओज बघतात तर आपण एक दुसऱ्यांना जास्त आणखी चांगल्या प्रकारे ओळखलं तर आणखी आपण एकमेकांना समजून घेऊ शकतो. तर मी कम्युनिटी पोस्ट टाकते उद्या, त्यावर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर नक्की विचारा, मी नक्की त्यावर एक व्हिडिओ बनवेल. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कुठलं बुक वाचताय जे तुम्हाला आवडलंय, जे थोडंसं मोटिवेशनल आहे, ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला मग आता इथेच थांबवते, आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वतःच्या आवडीप्रमाणे करा, स्वतःच्या आवडीप्रमाणे जगून बघा. चला उद्या भेटूया, बाय.